नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत पनीर टिक्का. पनीर टिक्का बनवण्यासाठी आपण अर्धा किलो पनीर घेतलेला आहे, अर्धा किलो कांदे, एक लिंबू, अर्धा किलो टोमॅटो, पाव किलो शिमला मिरची आणि कोथिंबीर. आपण पनीर टिक्का बनवण्यासाठी घेतलेले साहित्य: लसूण, आल्याचा तुकडा, दही, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी, बेसन पीठ, तेल, लाल तिखट, हळद पावडर, जिरे, जिरेचे आपण पावडर करून घेणार आहोत, धने पावडर, हिंग, काळा मसाला, गरम मसाला. आपण आता पनीर धुवून घ्यायचे. आपण आता पनीरचे पीस कट करून घेऊ. असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे पनीरचे. आपण आता कांदे छोटे कापून घेऊ. आपण आता चौरसमध्ये थोडासा मोठा कांदा कापून घेऊ. आपण आता चुलीवर कढई ठेवून घेऊ. करण्यासाठी आपण आता टोमॅटो कढईमध्ये उकडून घेणार आहोत. मिरची, शिमला मिरचीचे आपण बारीक काप करून घेऊ. आपण आता टोमॅटो बारीक चिरून घेऊ. आपण आता लिंबू कापून लिंबाचा रस काढून घेणार आहोत. आपण आता पनीरसाठी ग्रेव्ही तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दही एक वाटी, हळद पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, जिरं पावडर अर्धा चमचा, लसूण पेस्ट दोन चमचे. आपण ही मिक्सरमध्ये दळून घेतलेली लसूण पेस्ट, आलं लसूणची पेस्ट आहे, थोडंसं तेल, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी, आपण हे मिश्रण आता एक जीव करून घेणार आहोत. लिंबाचा रस काढलेला होता आपण, तो लिंबाचा रस. आता हे सर्व एक चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे. आपलं मिश्रण फेटून झालेले, आपण आता त्याच्यामध्ये पनीर टाकून घेणार आहोत. टोमॅटो, शिमला मिरची, कांदा. आता आपण हे एकत्र करून घेणार आहोत. हे आपण आता एकत्र करून घेतलेलं आहे. दहा मिनिटं आपण हे असंच ठेवणार आहोत. आपले टोमॅटो उकडलेत की नाही आपण बघून घेऊ. आपले टोमॅटो छानपैकी उकडलेले आहेत, साल पण अशी मोकळी झालेली आहे. आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. टोमॅटोची साल काढून झालेली आहे, आपण आता ते बारीक करून घेऊ. टोमॅटोची पुरी आपण मिक्सरमध्ये पण करून घेऊ शकतो, पण आम्ही ताटामध्ये स्मॅश करून घेत आहोत. आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आपल्या अंदाजानुसार तेल टाकायचे. आलं लसूणची पेस्ट आलं लसूणची पेस्ट छान प्रकारे परतून झालेली आहे. आपण आता कांदा टाकून घेऊ. कांदा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान परतून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद पावडर, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, थोडासा हिंग, कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तेल पण छान सुटलेले मसाल्याला. आपण पाहू शकता तेल पाच सुटलेले. आपण आता त्याच्यामध्ये आपण आता पनीरला मसाले वगैरे लावून ठेवलेले होते ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. गरम करून ठेवलेलं पाणी आपण ते आता टाकून घेणार आहोत.
आपला पनीर टिक्का तयार झालेला आहे. आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला पनीर टिक्का छानपैकी तयार झालेला आहे. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण ही रेसिपी ही करून बघा. आवडल्यास आम्हाला कमेंट करा.